हॅलो, शुभ सकाळ. कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. तर आता सकाळचे आठ वाजले आहे आणि मला ना बरं नाही ना, त्याच्यामुळे मला झोप पण येईना. गोळ्या खाल्ल्या मी रात्री, पण मला काही फरकच पडला नाही. तर आता म्हटलं इथे जे डॉक्टर आहेत त्यांना एकदा दाखवून घ्यावा. तापाच्या गोळ्या पण खाल्ल्या, पण तापसुद्धा कमी व्हायना माझा. मावशी आल्या आहे, <coughs> दाखवते तुम्हाला. आले आहेत, सगळं साफसफाई केली आहे मावशींनी. चला मग. आणि दुसरी गोष्ट, आज मला इतकं मोठं काम आहे. सगळ्यात पहिले मी ना लाडूच्या पप्पांची अंगठी खोस सापडणार आहे. मी आले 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 तुम्हाला व्हिडिओ नाही बनवला. मी अख्खं घरामध्ये ना इकडे तिकडे शोधलं बरं का, कारण की मला फार फील झालं ती अंगठी ना, म्हणजे जस्ट आत्ताच माझ्या सासूनी माझ्या नवऱ्याला दिली होती. आणि परत जर माझ्या सासूनी जर मला तिकडे गेल्यावर विचारलं तर मी काय दाखवू? ते तर वेगळंच काहीतरी म्हणतील की यांनी हेच करून टाकले, ते त्यांना थोडी सांगणार का हरवली म्हणून, असं त्यांना सांगता येत नाही. तर मग आता पहिले म्हटलं सगळं कपाटा वगैरे इकडे तिकडे बघावं म्हटलं, पहिले शोधावं आणि मग बघू काय काय नाही. आणि इथं मी अंडे उकडते आणि स्वयंपाक करते. अंडे घ्यायला गेली आणि बघा ना हातामधनं निसटलं माझ्या एक, हे बघा इथं पडलं, निसटलं माझ्या हातामधून. इकडं पीठ मळते आणि दोन चार चपात्या लाटते. पीठ मळलंय, चपात्या करते. हे घे लाडू, खाइए खाइए बेटा, अंडा खा लीजिए. चलिए फिर हम धूप में जाएंगे, छत पे जाएंगे, छत पे अंडा खा लीजिए. हाँ, लॉलीपॉप चाहिए, बाद में देंगे लॉलीपॉप, पहले अंडा खा लीजिए, फिर हम आपका किचन भी लगा देंगे. खा लीजिए अंडा. कपडे धुतले थोडेसे कालचे, चालेल थोडंसं उन्हात बसते ना. चला इलेवन. हां, हे ना लाडूच्या पप्पांनी बेडशीट वगैरे चेंज केलं ना कालच्या, ते मशीनमध्ये होत्या. चालले उन्हात वाट टाकते, थोडंसं बसते उन्हात.
ये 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 ये.
कूदना नहीं बेटा लिफ्ट में, ऐसे नहीं करो, बंद हो जाएगा लिफ्ट, ऐसे नहीं कीजिए बेटा. इलेवन. चला बघा ना, टेरेसवर पेंटिंग झाली आहे, किती मस्त केलं आहे बघा. तिकडं पण केलं आहे बहुतेक.
चला लाडो बस इथं बाळा, मी कपडे वाळत टाकते. तर आलो उन्हात, <laughs> कपडे वगैरे इथंच वाळत टाकते. अर्धा एक तास बसते इथं उन्हात. पण आल्यावरती घर आवरून सगळं.
একসাথে আইলে তো তোমার বাবুই।
मावशींना विचारते ना अंगठीचं. दीदी ओ दादा का अंगूठी मिला?
হুম,
हाँ
আমি দেখি নাই না, আমার একদিনও দেখাইছে আজকে তোমার বাড়ি দিয়ে আজকে একদিনও তো দেখায় না।
नहीं नहीं नहीं, এখন तो कोई आता ही नहीं ना घर में. এখন तो कोई नहीं, तुम्ही तो दादा और तुम्ही दोनों ही आदमी.
হুম হুম, আমাদের চুরি স্বভাব নাই, আমাদের চুরি স্বভাব নাই।
आम्ही तो पूरा घर देखी रात को. हाँ
দাদার ব্যান্ডেজ ব্যান্ডেজটাও হারাইছে এককালে লেরকালে
वो मिला ही नहीं, वो आ, बे, बेड पे रखा था, बेड पे. लाडो लाडो बाल्टी उठाइए.
লেরকালে এরম করলে হয় না কি রে, এরম করলে হয় না বাবুই।
चलिए बेटा जाएंगे नीचे. हाँ चलो बेटा धीरे धीरे उतरना.
করে দিয়ে গুছিয়ে গেছি।
इकडे सगळं बेडशीट वगैरे काढली, हे सगळं काढलं, कपाटामध्ये शोधलं, अंगठी काय सापडली नाही. आता फक्त हे कपाट राहिलं शोधायचं मला. वरती सगळं शोधलं, खाली सगळं, याच्या बेडचं खाली सगळं शोधलं, कुठेच अंगठी सापडली. हे ड्रावर पण सगळे शोधून झाले, अजूनपर्यंत अंगठी काही सापडली नाही. पूर्ण लास्टपर्यंत घुसून घुसून बेड साफ केला आहे. मावशी फक्त वरच्या वरच्या वर वावरतात. केवढा कचरा बघा, दाखवते. हे बघा किती घाण काढली बघा, आतमध्ये सगळं स्वच्छ केलं आहे बघा. हे पाईपला धूळ बघा आहे का, हे सगळं स्वतः करावं लागत आहे बघा. हे बघा धूळ बघा. मावशीन ते कसं आहे ना, कामवाल्या वरच्या वर कामं करते, एवढं आतमध्ये खोल घुसून कामं नाही करते या बाया, कोणत्या पण असू दे. हे बघा, हे आपलं स्वतःलाच करावं लागतं मला. आणि मला जराही घाण आवडत नाही घरामध्ये, अजिबात नाही. नाही तर सगळं स्वच्छ करणार, आंघोळ करणार, कपडे सगळे आवरणार, या बॅगा खोलणार, तेव्हा कुठं मला बरं वाटेल. अजिबात मला घाण आवडत नाही. आणि इतका महिनाभर घर बंद होतं ना माझं, नाही तर एवढं घाण होत नाही माझं घर. आई केवढं धूळ आहे गं बाई.
हा बाहेरचा हॉल आहे. इकडं जे सायकल आहे हे बघा, केवढा दम लागला मला. याच्या खाली पण केवढा कचरा होता हे बघा, सगळं काढलं आहे मी आता. गादी सगळी आवरली आहे, स्वच्छ केलं आहे. आपलं आपण जे काम करतो ते वेगळंच असतं ना, हे मावशन वगैरे काम करतात ते सगळं वेगळंच. हे बघा, मावशी म्हणता मला आतमध्ये घुसता येत नाही, माझ्या कमरेचा प्रॉब्लेम आहे. मी अशी झोपून झोपून सगळं सा झाडून काढलं खाली, मला सुद्धा येत नाही, पण कोण करणार. आता हे बाकीचं वरचं वरचं घेतील मावशी काढून, आतमध्ये दिलं काढून.
বালতি রাখো ওখানে।
हाँ दीदी ये तुम कर लो, अभी हमने निकाल दिया सब अंदर का, तुम तो ढुक अंदर जाते नहीं तुम बोली. झाडू आवरून पण घेतलं आणि मग अंगठी पण शोधून झालं ना माझं की या कोपऱ्या कोपऱ्यात कुठं पडलेली नाही आहे. मग मला सगळं कपाटं शोधायला. तर इकडे बघा आता झालं आहे मस्तपैकी सगळं स्वच्छ. इकडचं पण झालं आहे आणि इकडे पण झालं आहे. हे बघा मी बेडशीट वगैरे सगळं चेंज केलं आहे. हे बघा सगळं पूर्ण इकडनं सगळं कचरा वगैरे काढला. आणि आता ह्या बॅगा वगैरे खाली करते मी. इकडे एक बाहेर ठेवली आहे बॅग, हे सगळं रिकामे करते. इकडे बघा अजून हा पसारा आहे आवरायचे. हे सगळं आवरलं मग याच्यावर ठेवलं आहे मी. चादर बिदर सगळं काढून आवरलं होतं स्वच्छ. आली ही, आले का तू? ए, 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 ए. काय आत्ताच मम्मीने आवरलंय, आत्ताच आवरलं ना मम्मीने. हां चल तर आंघोळ करायला बेटा, चलो चलो नहाएंगे चलिए. तर इकडे लाडूची झोळी लावली आहे, कारण ती गावाला झोळीत झोपायची दुपारची ना, तर म्हटलं आता लावूया, कारण की वरती झोपत नाही ती लवकर. झोळीत थोडं टाकलं का पाच दहा मिनिटात लगेच झोपते. आणि इकडे चालू आहे हीटर बघा, हीटर लावला आहे. थंडी आहे ना, गरम याचं हीटर लावलं आहे. चला झोळीत चला, जेवण झालं आता, चला झोळीत झोपा. तर हे बघा इकडे लाडो झोपले आता. वा <laughs> वा. हे बघा लाडूची बाप्पा सगळी भाजी घेऊन आले आता. थंडीमध्ये ना इकडे खूप भाजी भेटते छान छान. हे बघा बटाटे, हे बघा पापडी, फुलगोबी आणली. बाई हे काय आणलंय? <laughs> गजरा कशाला आणला?
लाडूच्या पप्पांना आहे ना फुलं फार आवडतात. सा बहुतेक देवाचे फुलं आणलेत त्यांनी. आणि मटर मटर अजून काय मटण, हे आहे मटण. चला आता आपण याला काढूया, पाण्यात टाकते ना, नाही तर खराब होईल. हॅलो, शुभ सकाळ. कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. तर आता वाजले आहे दहा आणि मी आंघोळ वगैरे केली आणि केस वाळवायला मस्त उन्हात येऊन बसली आहे. आणि आज संध्याकाळी पार्टी आहे, त्याच्यामुळे डोकं धुतलं आहे. <laughs> गावावरनं आले ना, एक दोन दिवस डोकं पण नव्हतं धुतलं, म्हटलं आज डोकं तरी धुवावा. आणि म्हणजे केस पण वाढले ना, हे बघा, है ना, छान झाले आता म्हणजे केस. पण का काय माहिती मला आज सकाळपासून डोक्यात इतकी खाज होती, असं वाटतं वा झालं का काय मला. कसं काय इकडचं पाणी तिकडं पाणी एवढं फिरले ना महिनाभर इकडं तिकडं, तर कसं काय असं झालं? मला कधी असं होत नाही. पण आता बघू, फणी वगैरे आणते, विसरून बघते आहे का नाही, का कोंड्यामुळं असं खाज येते डोक्यामध्ये, काही माहीत नाही. तर मग आता बसले आहे उन्हामध्ये, कॉफी घेऊन आलते, कॉफी पेली. लाडू झोपली आहे, उठली का तिला पण आंघोळ वगैरे घालते. आणि मग आज काय लाडूच्या पप्पांनी मटण घेऊन आले आहे, त्यांना मटण बनवायचे आहे, कारण की मी संध्याकाळी पार्टीला जाणार ना, मग ते पण घरात पार्टी करणार. <laughs> मला म्हणले मटर पुलाव बनव, मटण बनव. म्हटलं ठीक आहे बनवते म्हटले मी. त्यांनी सकाळी सकाळी जाऊन सगळं सामान वगैरे आणलं आहे, तुम्ही बघितलंच आहे, भाजीपाला वगैरे सगळं घेऊन आलेत. आणि मी ना बड्डेचा ड्रेस जो होता ना लाडूच्या बड्डेचा, तोच ड्रेस मी घालणार आहे. आणि मला असं दम का लागतो आहे, कारण की ना मला अजूनही बरं नाही आहे, असं म्हणजे हलकासा ताप आहे आणि सर्दी वगैरे आहेच मला, त्याच्यामुळे माझा आवाज पण चेंज वाटत असेल तुम्हाला. तर ठीक आहे, चला दिवसभराचा रुटीन तुमच्यासोबत शेअर करते. मग संध्याकाळी पार्टीला गेले का मग मेकअप वगैरे सगळं कसं केलं, काय केलं, कसं रेडी झालं सगळं शेअर करते आणि मग तुमच्याशी परत बोलते मी. चला मग थोडा वेळ बसते आणि जाते खाली, कारण की मला अजून लाडूला पण आंघोळ घालायची. दोन दिवस झाले लाडूला पण आंघोळ घातली नाही, इतकी थंडी ना. चला हो, कालपर्यंत मी तुम्हाला आत्तापर्यंत मी जो व्हिडिओ बघितला तो डे वन होता, कालचा व्हिडिओ होता, आणि हा आहे डे टू. ठीक आहे, दोन्ही दिवसाचे दोन दिवस माझ्या मी काय केलं काय नाही कोलकातामध्ये आल्यानंतर, तो सगळा हा रुटीन. चला तर मग चालले मी खाली, केस मस्तपैकी वाळले आहे माझे. चला बसून आले ना तर असं छान वाटतं एकदम, केस उन्हामध्ये लगेच दहा मिनटामध्ये वाळले केस, त्याच्यामुळे एवढं काही डोकं हलकं हलकं झालं माझं.
इकडे झाली आहे लाडूची आंघोळ.
नमस्कार, कशा तुम्ही ते मला ता
व्हेरी गुड. शुभ सकाळ, कशा आहात तुम्ही?
ता
जय महाराष्ट्र.
ता ता नमस्कार, कशा तुम्ही ते मला ता
येडी
येरी रेडी रेडी.
तू येडी. लाडू झाली आहे रेडी. हे बघा, काय फोटो नाही काढते, लगेच फोटोचं पोज देऊ नको. चालली आहे आता उन्हात. जा पप्पांबरोबर जा उन्हात. पप्पांबरोबर चालली आहे उन्हात. बाय बेटा, बाय. इकडे मावशी गरम गरम पुलाव खातात ते आणि इकडे मी बनवलं आहे मटण. हे बघा, थोडंसंच बनवलं आहे. इकडे आणलं आहे माझा पुलाव. बघा, थोडंसं बनवलं आहे मटण, बाकी फ्रीजमध्ये ठेवून दिलं, कारण की संध्याकाळी तर मी जेवणार नाही आहे, त्याच्यामुळं थोडंसंच त्यांच्यापुरतं बनवलं आहे. आणि मावशी मटण नाही खात, त्यांना आवडत नाही मटण, त्यांना हाय प्रेशरचा त्रास आहे मावशींना, ते खात आहे पुलाव. तर आता माझा आवरलेला आहे. आता थोडा वेळ मी जेवण करते, आराम करते आणि मग संध्याकाळी रेडी होते आणि मग तुमच्यासमोर येते. ठीक आहे. लाडू गेली आहे पप्पांबरोबर उन्हात, ऊन आहे बाहेर, मग ती आली का तिला पण जेवण वगैरे घालते आणि मग रेडी वगैरे होतो. ठीक आहे, चला मग.
चिप्स खाया कंजुरे अंकल चिप्स.
आ गई. क्या खाया?
कंजुरे अंकल चिप्स.
किंडर जॉय और अंकल चिप्स.
हाँ, कंजुरे.
पापा को मना किया है किंडर जॉय देने से, फिर भी किंडर जॉय देते हैं. मना किया है ना किंडर जॉय नहीं खाएगी बेटी. क्यों खाई किंडर जॉय? बाहर जाके खाती है छुपा छुपा के.
मेरे पास ताकत है,
ताकत है तो क्या करेगी?
सबको मारूंगी मैं.
क्यों खाई किंडर जॉय?
और
इसका पापा छुपा छुपा के खिलाता है बाहर लेके जाके. क्या क्या इधर आओ, क्या हुआ? हाँ, चाकू दिखाएगी? तर इकडे मी झाली आहे रेडी. हे बघा, बड्डेचाच ड्रेस घातला आहे आणि केसांना थोडंसं आयरन केले. हे बघा कसे दिसत आहे नक्की सांगा हा कमेंट करून. माझे ना ॲक्च्युली केस करली आहेत, ठीक आहे, ओरिजिनल केस करली आहे आणि मी हे टेम्पररी असं नाही का मशीनने आयरन केले आहे. आणि मी जास्त शक्यतो कधी केस आहे ना आयरन करत नाही, कारण की ते हीटने केस आहे ना खराब होतात. पण आता पार्टी आहे म्हटल्यावर थोडंसं नाही का चांगलं जायला पाहिजे का नाही. <laughs> आणि ती पण सोसायटीची पार्टी आहे, कोण कसं तयार होतं कोण कसं नाही, नाही का. आणि कानातले मी असेच घातले आहे सिम्पल. आणि इकडे मी हा ड्रेस घातला आहे आणि गळ्यात मी काहीच नाही घालणार, असंच ठेवणार आहे सिम्पल. आणि लाडूला पण दाखवते. लाडूला फ्रॉक घालायची होती पण पप्पा बोलले थंडी आहे बाहेर, तिला आपलं नॉर्मल ड्रेस घाल आणि आतून टी शर्ट घाल. तर तिला कसं मी रेडी केलं आहे ते पण दाखवते. तर चला मग इकडे झाली आहे लाडू रेडी, हे बघा. तर जस्ट आता आली आहे मी घरी आणि एक छोटीशी न्यू इयर पार्टी होती. आणि हो, मला तुमच्याशी बोलायचं आहे. काल बर मला बरेचसे कमेंट आहे म्हणजे माझ्या भाऊजाईच्या चॅनलबद्दल की तिला चॅनल ओपन करून द्या, तेवढंच तिला हातभार लागेल तुझ्या भाऊजाईला, दोन मुलं आहे, शिक्षण आहे, मग नवरा असा आहे असं वगैरे मला बरेचसे कमेंट आलेली आहे. तर कसं आहे ना, मी जेव्हा तिथे होते ना माझ्या गावाला आणि मी जेव्हा व्हिडिओ बनवायची, स्वतः एडिटिंग करायची, तर ती बघायची. तर ती बोलायची, ताई हे किती हेडेक आहे हो, मला तर जमणारच नाही. मी तिला किती वेळा तरी वेळा बोलले माझ्या भाऊजाईला, तू शिकून घे आणि तुझं एक चॅनल ओपन कर. पण ती म्हणते मला नाही जमणार. असं नाही की मी म्हणत नाही तिला, मी तर बोलते कर चॅनल, ती ती रोज का टाकणार मी असं बोलती. मग ती माझं डोकंच नाही चालणार. आणि ते थंबनेल बनवणं, परत ते व्हिडिओ एडिटिंग करणं, म्हणजे हे खूप मेहनत आहे, असं एवढं सोपं नाही आहे. आणि माझी भाऊजाई साधा लवकर एक फोटोही मोबाईलमध्ये, म्हणजे असं ती कधी तयार वगैरे झाली ना, एक सेल्फी पण माझी भाऊजाई कधी काढत नाही, व्हिडिओ तर खूप दूरची गोष्ट आहे. आणि असं मी जसं बोलतीये तसं प्रत्येकाला म्हणजे बोलणं वगैरे नाही होत. पण मी प्रयत्न करेल, तुम्ही सगळे म्हणताय तिला शिकवण्याचा मी प्रयत्न करेन. जेव्हा मी माहेरी जास्त दिवस राहील तेव्हा मी प्रयत्न करेन की तिला पण मी शिकवाल ते. आणि मी माझ्या भावाच्या मुलांना पण किती वेळा समजवते, अरे असं नाही असं करा, हे शिका ते शिका, ते पण मनावर घेत नाही हो. कुठली गोष्ट आहे ना शिकायची असं ना, ती आपल्या म्हणजे एक मनामध्ये पण पाहिजे असते की आपल्याला ती गोष्ट करायची आहे म्हणून, आणि ती गोष्ट आपल्याला पसंत पण पडली पाहिजे. कसं असतं ना, प्रत्येकाचं मन आहे ना हे वेगवेगळं असतं. मला ना ह्या गोष्टीमध्ये फार इंटरेस्ट आहे, म्हणजे नाही का व्हिडिओ बनवणं, परत तुमच्याशी बोलणं, मग तुमच्या कमेंट वाचणं, ही माझी आवड आहे. आणि ना कुठली गोष्ट जेव्हा आपण शिकतो ना, ती आपल्याला मनापासून आपल्याला आवड पाहिजे, तेव्हाच ती माणूस ती शिकू शकतं. आणि माझ्या भाऊजाईला कसं आहे ना, जास्त ती फोन पण वापरत नाही आणि फोटो तर अजिबात काढत नाही. आवड नाही आहे तिला माझ्या भाऊजाईला, सांगायचं ठरलं तर. <laughs> पण ठीक आहे, चला. आणि यूट्यूबचं जर तुम्हाला सांगायचं ठरलं तर यूट्यूब म्हणजे ही एवढी मेहनत आहे ना की आपल्याला ते म्हणजे व्हिडिओ बनवणं, थंबनेल बनवणं, मग ते कसं तुमच्यासमोर सादर करायचं, ह्या सगळ्या गोष्टीचं फार मेहनत असते. आणि शिवाय मग जेव्हा आपण जेव्हा मी एडिटिंग करते ना तेव्हा मला ना अख्खी रात्र रात्र लागते एका व्हिडिओला एडिटिंग करायला, माहिती आहे का. आणि तुम्ही मला कधी कधी बोलता ताई व्हिडिओ टाकला नाही टाकला नाही, पण मग मी काम करत असते व्हिडिओवर. असं नाही की आता असं बनवलं आणि टाकलं, असं नाही होत. आता याच्या आधी मी किती व्हिडिओ बनवले आहे सकाळपासूनचे, कालपासून ते ते सगळे जॉईन करायचे, ते प्रत्येक टप्प्याटप्प्याला ते जॉईन झाले पाहिजे, ते तुमच्यासमोर व्यवस्थित मांडता आले पाहिजे. म्हणजे आता किती वाजता हा व्हिडिओ बनवला, हा किती वाजता बनवला, हे सगळं असं लाईनशीर आलं पाहिजे, तेव्हा ते तुम्हाला समजते की आता तुम्ही माझा कालचा तो व्हिडिओ बघितला ना, मी घरी म्हणजे तिकडं सबस्क्रायबरच्या घरी गेले, तिकडनं आले, मग दुसऱ्या दिवशी इकडं आले, मग घरी पोहोचल्यावर पुन्हा ते सगळं एक सेटिंग असते नाही का, ती सगळी करावी लागते. मग त्या व्हिडिओला बनवायला मला आहे ना म्हणजे कमीत कमी चार ते पाच तास लागले असेल. मी सकाळपासून बसली होती करायला तो व्हिडिओ. तर मेहनत आहे यूट्यूबमध्ये, खूप मेहनत आहे, मेहनतशिवाय काही नाही आहे. असं नाही आहे की व्हिडिओ बनवला आणि तुमचंच टाकून दिला, असं नाही आहे. एडिटिंग करायला खूप मेहनत लागते आणि एडिटिंग ही प्रत्येकाला जमत नाही, असं आहे. तर मी शिकवल माझ्या भाऊजाईला, तुम्ही सगळे म्हणताय तर मी शिकवण्याचा तिला प्रयत्न करेल, ठीक आहे. आणि तिचं चॅनल पण मी ओपन करून देईल आणि तिच्या चॅनलची लिंक पण तुम्हाला मी देईल, ठीक आहे. चला मग आजचा व्हिडिओ इथे स्टॉप करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. बाय.